हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या स्वप्नातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
Nagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या डॉक्टर सुजय विखे यांच्या अर्जावर अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेले शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव यांनी दोन गंभीर मुद्द्यांवर हरकत घेत विखेंचा उमेदवारी अर्ज बाद करण्याची मागणी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी हे दोन्ही अर्ज रात्री उशिरा म्हणजे तब्बल नऊ तासानंतर फेटाळले असून या विरोधात शनिवारी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात दाद मागणार असल्याचं गिरीश जाधव यांनी सांगितलं आहे. तसेच आपल्याला हे प्रकरण दाबण्यासाठी मोठी ऑफर आल्याचा गौप्यस्फोट त्यांनी केलाय. तसेच शिवसेना उपनेते अनिल भैया राठोड यांच्यासोबत ज्यांनी गद्दारी केली त्यांना माफी नाही असं त्यांनी यावेळी ठणकावून सांगितलंय.
निवडणुकीच्या संदर्भात हरकतींचा दिवस होता आज. माझं नाव गिरीश जाधव. आज ज्या हरकती सुजय विखे पाटलांच्या संदर्भात नोंदवल्या किंवा त्यांचे अर्ज दिले होते मी आज, ते दोन मुद्दे असे होते की सुजय विखेंनी शासनाची वन खात्याची पाचशे एकर जमीन आहे ती नाममात्र नाममात्र म्हणता पण येणार नाही, एक रुपयानी त्यांनी दीर्घकाळासाठी आज त्यांनी त्यांच्या संस्थेसाठी घेतली. आठशे साडेआठशे एकर जमीन झाली सगळी आणि त्या शासनाच्या जमिनीवर ते प्रायव्हेट कॉलेज उभं करून करोडो रुपये लोकांच्या देणग्या घेतात. त्या संदर्भात आज आपण हरकत घेतली होती ती. आणि महानगरपालिकेची जे तीन कोटी रुपये पाणीपट्टी सर्वसाधारण सभा घेऊन बीजेपीचे महापौर असताना सर्वसाधारण सभा घेऊन त्यांनी ती माफ करून घेतली. त्याला सूचक अनुमोदक भाजपचे महापौर भाजपचा, हे सगळ्यांनी मिळून अक्षरशः महानगरपालिकेची लूट केली त्यांनी. आणि ह्या लूटच्या संदर्भात आज मी दाद मागायला कलेक्टर साहेबांकडे गेलो तर ते कलेक्टर साहेबांनी आज हे दोन्ही माचे हरकती ज्या होत्या त्या फेटाळून लावल्या. फेटाळून लावणं का होईना, अहो पण तुम्ही कारण ते योग्य द्या की ज्या ह्या कारणामुळे आम्ही फेटाळल्या. सहकारी संस्थेचा संबंध नसतो असं म्हणतात कलेक्टर. अहो सहकारी संस्थेवर तुम्ही साधे थकबाकीदार असले तरी तुमचा फॉर्म कॅन्सल होतो आणि तुम्ही ते शासनाचे दीडशे कोटी रुपये त्याच्यावर कर्ज घेतले सरकारी जागेवर, इथं तीन कोटी रुपये माफी घेतली. या संदर्भात कुणीच काही बोलायचं नाही का? त्याच्यासाठी आज आम्ही जी हरकत दाखल केली ती ह्या हेतूने केली की ह्यांनी अनिल भैया राठोडांशी मागच्या आमदारकीच्या इलेक्शनला जी गद्दारी केली, अनिल राठोडच्या पायांना लागलेल्या असताना त्यांनी यांचा प्रचार केला होता की रोज हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची सारखी शुगर वाढायची, पण तरी पण हॉस्पिटलमध्ये जाऊन पायाला लागलेला असताना तसाच यांचा वीस बावीस दिवस कंटिन्युअस प्रचार केला. त्याची यांना लाज नाही आहे विखेंना. आणि आज म्हणतात की शिवसेनेचे लोक विरोधात आहेत. अहो विरोधात नाही, अनिल भैया राठोड गेलेच तुमच्यामुळं एवढा, त्याच्यामुळे त्यांना ह्या संदर्भात आम्ही कोणतीही माफी देणार नाही. हे विषय आम्ही लावून धरणार. म्हणजे कलेक्टरांनी ठीक आहे, आज त्यांची पालकमंत्री म्हणून विरोधात आमचा निकाल दिला, पण हा काय सर्वकालीन निकाल नाही. याला आम्हाला हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, चॅलेंज करतात, पण या विखेंचा आम्ही मात जिरवणार म्हणजे जिरवणार. आम्ही पण अनिल राठोडांचे कार्यकर्ते, आम्ही सोडणार नाही, याचा मात जिरवणार म्हणजे जिरवणार. आज जे विषय झाले ह्या संदर्भात मी तक्रार दाखल करू नये म्हणून विखेंच्या लोकांनी पन्नास लाख रुपयाची ऑफर दिली, पण आम्ही सुद्धा भैयांचे मावळे, त्याच्या पन्नास लाख रुपयाला आम्ही भीक घालणार नाही. आणि त्याच्याबरोबर राहणारे लोक ते सुद्धा अनिल भैया राठोडांना बघूनच मतदान करणार.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGAR Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.